नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर अभिनेते मोहन गोखले यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी 29 एप्रिल रोजी अखेरचा श्वास घेतला, तेव्हा त्यांचे वय फक्त 45 वर्षे होते. तेव्हा मद्रास येथे त्यांचे निधन झाले आहे. ते मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रतिभावान अभिनेते होते. त्यांनी स्पर्श, भवानीबाई आणि मिरची मसाला यासारख्या चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. तसेच त्यांनी हे राम या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी चेन्नईला गेले होते, तेव्हा त्यांना तेथेच शूटिंगच्या दरम्यान हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तेव्हा त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि उपचारादरम्यान त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मोहन गोखले या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.